आज सूर्यग्रहण आहे आणि त्या संदर्भातल्या सगळ्या घडामोडी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. त्यासोबतच चर्चा करायची आहे वैज्ञानिक दृष्टिकोनातून नेमकं याचं महत्त्व काय आहे, ते कोणत्या वेळेला दिसणार आहे, या सगळ्या संदर्भातली माहिती सुद्धा आपल्याला जाणून घ्यायची आहे. तर आज वर्षातलं शेवटचं सूर्यग्रहण होत आहे आणि आज रात्री 10:59 ग्रहण सुरू होईल. आज सूर्यग्रहण भारतीय वेळेनुसार रात्री 11 वाजता सुरू होणार आहे, म्हणजेच आणि उद्या पहाटे 3:23 असेल. सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार नाहीये. या वर्षीच्या 4 ग्रहणांपैकी 7 सप्टेंबर रोजी झालेलं चंद्रग्रहण हे एकमेव होतं जे भारतामध्ये दिसलं. इतर 3 ग्रहण भारतामध्ये दिसली नाहीत. आजचं सूर्यग्रहण हे वर्षातील शेवटचं सूर्यग्रहण आहे, तसंच हे आंशिक सूर्यग्रहण असेल. चंद्र सूर्यासमोर येतो पण त्याला पूर्णपणे झाकत नाही, तेव्हा आंशिक सूर्यग्रहण होतं, ज्यामुळे सूर्याचा फक्त एक भाग सावलीमध्ये राहतो आणि उर्वरित भाग दिसतो. सूर्यग्रहणाचं वैज्ञानिक आणि खगोलीय महत्त्व नेमकं काय आहे हे सगळं आता आपण जाणून घेणार आहोत. आणि या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत लीना बोकील आहेत, नासाच्या माजी शास्त्रज्ञ, आणि त्यासोबतच खगोलप्रेमी निरंजन वेलणकर हे सुद्धा जोडले गेलेले आहेत. सुरुवातीला लीना बोकील यांच्याकडे मी जाणार आहे. मॅडम, आपलं खूप खूप स्वागत आहे. एकंदरीतच आजचं सूर्यग्रहण, त्याची वेळ आणि त्याचं महत्त्व हे जाणून घ्यायचं आहे.
नमस्कार.
लीनाजी.
हो, यावर्षीचं सगळ्यात शेवटचं ग्रहण सूर्यग्रहण आणि 14 दिवसांपूर्वी चंद्रग्रहण झालं. हे नेहमीच बॅक टू बॅक असे येत असतात. आणि New Zealand south hemisphere, southern hemisphere म्हणजे दक्षिण ध्रुवाजवळ, त्यातल्या त्यात अँटार्क्टिकामध्ये आणि काही भाग पूर्व दिशेला म्हणजे दिसणार. त्यामुळे भारतात नक्कीच मध्यरात्री मग हे असल्यामुळे दिसणार नाही, म्हणजे दिसत नसतात. असे ग्रहण जे होत असतात ते काहीच ठिकाणी फक्त ऑफकोर्स दिसत असतात. सो ही एक संधी असते शास्त्रज्ञांना की सन अर्थ सिस्टम किंवा सन मून सिस्टम याचा अभ्यास करण्याचा ही एक ऑपॉर्च्युनिटी असते आणि योग असतो. त्यामुळे खूप स्पेशल असतात हे असे ग्रहण आणि त्यातल्या त्यात सूर्यग्रहण, कारण दिवसा काहीच मिनिटांसाठी अंधार होतो आणि हे एक नॅचरल ही फिनॉमिनन आहे, हे सगळं नैसर्गिक आहे. त्यामुळे शास्त्रज्ञांना, खगोलप्रेमींना, खगोलशास्त्रज्ञांना, सगळ्याच जणांना खूप उत्सुकता असते की कसा दिसतो. आणि आजकाल सोशल मीडिया असल्यामुळे न्यूझीलंडमधले पण माझे स्टुडंट्स फोटोज पाठवणार आहेत किंवा अंटार्क्टिकामध्ये अर्थात तिथे फक्त सायंटिस्ट, रिसर्चर्स राहतात, सो तिथे दिसणार आहे फिजी आणि काही पॅसिफिक आयलँड मधल्या लोकांना. त्यामुळे हे दृश्य जरी आपल्याला बघता आलं नाही, भारतात दिसलं नाही, तरी सोशल मीडियामुळे आणि इंटरनेट आणि याच्यामुळे आपल्यापर्यंत पोहोचतात हे पिक्चर्स.
अगदी. निरंजनजी, मला आपलं मत जाणून घ्यायचं आहे. जसं लीनाजींनी म्हटलेलं आहे, आजचं हे खूप स्पेशल अशी ही संधी आहे. खगोलीय दृष्ट्या वैज्ञानिक आणि खगोलशास्त्रज्ञांसाठी आजची किती महत्वाची संधी आहे?
नमस्कार. हो, ही खूप मोठी घटना असते. मागच्या काही दिवसांपूर्वी झालेलं चंद्रग्रहण असेल किंवा आत्ताचं सूर्यग्रहण, ही खूप मोठी खगोलीय घटना असते. आणि अगदी सोप्या शब्दांमध्ये सांगायचं तर हा खेळ सावल्यांचा ज्याला म्हणता येईल असं असतं.
हो.
चंद्रग्रहणामध्ये काय होतं की पृथ्वी चंद्रापेक्षा मोठी आहे आणि पृथ्वीची सावली सुद्धा खूप मोठी पडते, त्यामुळे संपूर्णच्या संपूर्ण चंद्र त्या सावलीमधून जाऊ शकतो. तर आत्ता जे चंद्रग्रहण झालं होतं त्यामध्ये पूर्ण चंद्र म्हणजे एक उपग्रह, पूर्ण उपग्रहामध्ये ते ग्रहण स्थिती होती. पण याच्या उलट सूर्यग्रहण जेव्हा होतं तेव्हा पृथ्वीच्या तुलनेमध्ये चंद्राचा आकार छोटा आहे, तर त्याच्यामुळे पृथ्वीच्या एका पट्ट्यामध्ये, एका भागामध्ये हे ग्रहण बघायला मिळतं. तर तसं आज जे ग्रहण आहे तर ते मध्यरात्री आहे आणि ते दक्षिण गोलार्धामध्ये आहे, जसं मॅडमनी म्हटलं त्याप्रमाणे. तर यावेळेस त्याचं विशेष निरीक्षण आपण करू शकतो. आणि वातावरणामध्ये जे बदल होतात किंवा जे जीवसृष्टीमध्ये जे बदल होतात, म्हणजे जसे पक्षी आहेत, पक्ष्यांना असं वाटतं की रात्र झाली पण प्रत्यक्ष दिवस असतो. तर हे घटनाक्रम वैज्ञानिक दृष्टीने खूप अभ्यास करण्यासारखे असतात. आणि एक गोष्ट क्लिअर करतो की याच्यामध्ये घाबरण्यासारखं किंवा कुठल्याही प्रकारे आपण भीती घ्यावी असं काहीही नाही आहे. फक्त आपण हे वैज्ञानिक प्रकारे समजून घेतलं पाहिजे की हे ग्रहण नक्की होतात कसे, याचं निरीक्षण कसं करायचं आणि आपण याचा आनंद कसा घेऊ शकतो, हे आपल्याला समजून घ्यावं लागेल.
अगदी. लीनाजी, आपल्याकडून मला तेच जाणून घ्यायचं आहे, वैज्ञानिक दृष्ट्या अगदी सोप्या शब्दात नेमकं त्याचं महत्व मग कसं समजून घ्यायचं?
आताच सांगितलं निरंजनजीने तसं आता सूर्य आणि पृथ्वीच्या मधून चंद्र पास झाल्यानंतर मग सूर्याचा प्रकाश जो पृथ्वीपर्यंत येत असतो तो काही क्षणांसाठी झाकला जातो आणि मग अंधार होतो. आणि बाकीच्या ह्या गोष्टी ज्या आपण ऐकतो, आंघोळ नाही करायची, खायचं नाही, पाणी प्यायचं नाही, पण मी म्हणते की मेन माझ्यासाठी महत्वाचं म्हणजे बघताना, पाहताना UV protection वाले ग्लासेस वापरा नक्कीच. ज्यांना दिसणार आहे त्यांना मी हेच सांगत असते. बाकी खरं तर काहीच असा फरक होत नाही. पण येस, जसं आता सांगितलं तसं पक्षी प्राणी आणि ते जास्ती सेन्सिटिव्ह आहेत आणि त्यांना इंटेलिजन्स असा ह्युमन बिंग सारखा नाहीये, त्यामुळे दिवसा असा एकदमच अचानक अंधार कसा झाला असे काही, आणि त्यामुळे उलट त्यांना हे सेन्सिटिव्ह असल्यामुळे उलट आपण माणूस त्यांच्यावर पण अभ्यास करतो की त्यांची काय असते मानसिकता, म्हणजे हा ग्रहण जे हे असतात, चंद्रग्रहण असू दे ना तर सूर्यग्रहण, मी म्हणाले तसे सगळ्या प्रकारच्या शास्त्रज्ञांना ही एक संधी असते. It's an opportunity to do research. मग सूर्याचा अधिक प्रकारे आपण अभ्यास करू शकतो. म्हणजे कसा, तर कोरोना किंवा आउटर लेअर ऑफ सन, म्हणजे जो लेअर असतो, लोकांना व्हायरस वाटतं पण that is the outermost layer, आणि क्रोमोस्फिअर आणि सूर्याचा अधिक अभ्यास आपण करू शकतो. कारण एकतर आपल्या सोलर सिस्टमसाठी, आपल्यासाठी sun is the source of heat and light, प्रकाश आणि रेडिएशन. इनफॅक्ट आपल्याला जो दिसतो तो एका छोट्या स्पेक्ट्रम मधला व्हिजिबल लाईट असतो, पण अल्ट्राव्हायोलेट पण असतो, इन्फ्रारेड, आणि ही मोठी स्पेक्ट्रम हा असतो जो आपल्याला डोळ्यांना दिसत नाही. तर ह्या सगळ्या रेडिएशनच्याच, म्हणजे मी तर म्हणते अख्ख्या स्पेक्ट्रम मध्येच सूर्याचा प्रकाश किंवा रेडिएशन येत असते आपल्यापर्यंत. तर आपल्याला थोड्याच गोष्टी कळतात. आजपर्यंत आपल्याला माणसाला खूप कमी गोष्टी कळलेल्या आहेत, पण पूर्वीपासून आपले पूर्वज सुद्धा ग्रहणाच्या वेळेलाच खूप गोष्टींचे उलगडा आणि मिस्ट्री सॉल्व्ह झाल्या आणि पृथ्वी सपाट आहे अशी वाटायची लोकांना, तर गोल आहे, सावली गोल पडल्यावर, असा सगळा हा अभ्यास करून माणूस म्हणजे पूर्वीपासून in fact we have been observers आणि खूप गोष्टी शिकायला मिळतात. त्यामुळे ग्रहण म्हणजे एक माझ्यासाठी एक ही नॅचरल हा फिनॉमिनन आहे आणि सूर्य हा अतिशय महत्वाचा आहे आपल्यासाठी. त्यामुळे सूर्याचा अभ्यास करणं खूप जरुरी आहे. आता आपलं आदित्य L1 मोहीम जी आपली इस्रोची आहे आणि नासाची पार्कर सोलार प्रोब, हे तर आपण सूर्याचा अभ्यास करायला पाठवतो, पण इथे बसून खगोलशास्त्रज्ञ त्याचा अभ्यास करत असतात. सूर्याचा वेगवेगळ्या प्रकारचे असे हिलिओफिजिक्स ज्याला म्हणतात, असा अभ्यास करत असतो आपण इथे बसून. तर ग्रहण म्हणजे ही एक आपल्यासाठी संधी आहे अधिक अभ्यास करण्यासाठी आणि निरीक्षण करून सूर्याचा अभ्यास करायला एक मस्त मस्त योग आहे. आणि हे दृश्य अगदी म्हणजे स्पेक्टॅक्युलर असतं, पार्शल असू दे नाही तर टोटल सोलार इक्लिप्स, हे बघण्यासारखं असतं नक्कीच.
निश्चित. निरंजनजी, आंशिक सूर्यग्रहण म्हणजे नेमकं काय? सूर्याची ही स्थिती नेमकी कशी किंवा कोणती असते?
आंशिक सूर्यग्रहण म्हणजेच खंडग्रास सूर्यग्रहण ज्याला म्हणतात, तर त्यावेळेस जी पोझिशन असते पृथ्वी, सूर्य आणि चंद्र यांची, तर त्याच्यामध्ये असं होतं की संपूर्ण सूर्य झाकला जात नाही चंद्रामुळे, तर सूर्याचा एक भाग झाकला जातो. जसं आत्ताचं जे ग्रहण आहे तर ते न्यूझीलंडमधून जेव्हा दिसेल, आपल्या वेळेनुसार मध्यरात्री जेव्हा दिसेल, तर तेव्हा साधारणपणे 78% सूर्याचा भाग झाकला जाईल. तर त्या भागामध्ये जे लोक असतील आणि आपले सुद्धा काही प्रेक्षक तिकडे असतील तर ते हे सूर्यग्रहण बघू शकतील. तर हे सूर्यग्रहण खूप मोठी फिनॉमिना असते आणि याचं आपण व्यवस्थित निरीक्षण तर करू शकतो आणि त्याच्याबरोबर हे सगळं जे अंतरिक्ष आहे आणि आपण जिथे राहतो ते आपले सगळं विश्व किती विराट आहे, किती मोठं आहे हे आपण समजून घेऊ शकतो आणि याच्यामध्ये या सगळ्या ज्या घडामोडी होतात त्या घडामोडी आपण समजून घेऊ शकतो. त्यामुळे त्या भागामध्ये आपले जे लोक असतील तर त्यांनी निश्चितपणे हे ग्रहण सगळी काळजी घेऊन बघावं. तर ते कशा प्रकारे बघता येईल हे साधारण मी थोडक्यात सांगतो की त्याच्यासाठी सोलार फिल्टर असतं, सौर चष्मा ज्याला म्हणतात, तो वापरून आपण नुसत्या डोळ्यांनी पण तो चष्मा लावून आपण बघू शकतो. त्याच्याबरोबर सोलार फिल्टर असलेले टेलिस्कोप्स किंवा पिनहोल कॅमेरे किंवा आपल्याकडे जर का आरसा असेल तर आरसा आपण कागदानी झाकू शकतो आणि त्याला एक छोटंसं छिद्र करायचं आणि त्या छिद्रामधून सूर्याची प्रतिमा आपण लांबवरती सावलीमध्ये एखाद्या ठिकाणी घ्यायची. पिनहोल कॅमेऱ्यामधून सुद्धा अतिशय सुंदर आपल्याला ग्रहण बघता येतं. त्याच्याबरोबर झाडांच्या सावल्या असतात, त्याच्यामधून जो सूर्यप्रकाश खाली जात असतो तिथे सुद्धा आपल्याला खूप सुंदर सावल्या दिसतात. आणि इनफॅक्ट आपल्या घरामध्ये जी झारी असते किचनमध्ये त्याच्यामधून सुद्धा आपल्याला सूर्याचे असे छोटे छोटे काय म्हणू की अर्धकोर असलेले अनेक प्रतिमा आपल्याला बघायला मिळतात. तर हे आपण सगळी काळजी घेऊन न घाबरता आपण हे निरीक्षण करू शकतो. आणि याच्यासोबत हे किती विराट रंगमंच आहे आणि किती प्रचंड हा सगळा पसार आहे हे पण आपण कुठेतरी समजून घेऊ शकतो. आणि जसं चंद्रग्रहणामध्ये आपल्याला बघता येतं की पृथ्वीची सावली किती मोठी आहे, पृथ्वीच्या सावलीचं कर्वेचर जे आहे ते चंद्राच्या आकारापेक्षा सुद्धा खूप मोठं आहे. तर हे आपण चंद्रग्रहणामध्ये नुसत्या डोळ्यांनी पण बघू शकतो. तर हे सूर्यग्रहण जरी आपल्याला बघता येणार नसेल, भारतात ते विजिबल नाहीये, पण भारतामध्ये 2031 साली एक सूर्यग्रहण विजिबल आहे, तर त्यावेळेस भारतीयांना सुद्धा हा आनंद घेता येऊ शकेल.
अत्यंत इंटरेस्टिंग ही फॅक्ट आहे लीनाजी. सर्वसामान्यांच्या मनामध्ये ह्यालाच घेऊन असे प्रश्न असतात की ते आम्हाला सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहता येईल का, आणि ते पाहायचं असेल तर मग नेमकी काय काळजी घ्यावी उघड्या डोळ्यांनी पाहत असताना?
डायरेक्ट आपण डोळ्यांनी नाही बघू शकत. आता सांगितलं तसं फिल्टर आणि त्यातल्या त्यात प्रोटेक्शन वाले ग्लासेस वापरायलाच पाहिजेत. नाहीतर काय होतं की सूर्याचा प्रकाश जर थोड्या वेळासाठी झाकलेला आहे आणि मध्ये चंद्र आल्यानंतर मग सावली पडल्यावर आणि मग नंतर सुटल्यावर त्याचा खूप रेडिएशनचा इम्पॅक्ट होतो आणि इंटेन्सिटी कमी जास्त, कारण नेहमीसारखा हा फिनॉमिनन नाहीये. कधी तर क्वचितच तरी हा येत असतो योग, म्हणजे एक्लिप्स, सोलार असू दे नाही तर लुनार एक्लिप्स. आणि सूर्यग्रहण म्हणजे दिवसा आपल्याला दिसतं आणि त्यामुळे जास्ती स्पेक्टॅक्युलर असतं. आणि बघताना मग नक्कीच डोळ्याचा विचार करा. म्हणजे मी तर म्हणते, काही जण म्हणतात बाकीच्या गोष्टी पाळतात, पण नाही, डोळ्यांचा विचार करा, because eyes are very important sense organs. आणि नक्कीच त्याचा आनंद घेऊ शकतो. आणि टेलिस्कोप मधून बघताना सुद्धा त्याला पण एक प्रोटेक्शन पाहिजे. अदरवाईज विदाऊट प्रोटेक्शन नक्कीच बघू नका. पूर्वी हे ज्ञान नव्हतं, ही अवेअरनेस असा हा प्रकारचा असं नॉलेज नव्हतं लोकांना, त्यामुळे डायरेक्ट बघून लोकांचे डोळे म्हणजे आयसाईटमध्ये नक्कीच फरक पडला, पार्शल ब्लाइंडनेस, मग त्यामुळे अशी रिस्क घ्यायची नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला हे सांगायचं आहे की चंद्र आणि पृथ्वी म्हणजे मून अर्थ सिस्टम याच्यामध्ये अंतर नेहमी कमी जास्त होत असतो, म्हणजे एलिप्टिकल ऑर्बिटमुळे. आणि कधी कधी चंद्र खूप जवळ आलेला असताना, म्हणजे पृथ्वीपासून जवळ आलेला असताना ग्रहण होतं, त्यावेळेला सूर्यग्रहण असताना, आणि पृथ्वीपासून सूर्य तर तो डिस्टन्स सुद्धा व्हेरी होत असतोच, कारण एलिप्टिकल पाथ आहे अर्थ अराउंड सन. आणि ही एकदम इंटरेस्टिंग गोष्ट आहे. आणि कधी कधी चंद्र लांब पण असतो पृथ्वीपासून, मग त्यामुळे सावली म्हणजे काहीच थोडीच पडते, म्हणजे पर्सेंटेज त्यामुळे हे व्हेरी होतं, नेहमी व्हेरिएबल असतं. तर यावेळी समथिंग लाईक 78 to 85% max असं दिसणार आहे हे एक्लिप्स, हे ग्रहण. पण दृश्य नक्कीच बघण्यासारखं असतो, कारण डायमंड रिंग तो बँगल सारखे म्हणतात, आणि पार्शल असू दे नाही तर टोटल, हे सगळेच म्हणजे बघताना लाईव्ह ज्यांना बघायला मिळतं ना, मी म्हणते ते लकी आहेत खूप. त्यामुळे माझे स्टुडंट जे न्यूझीलंडमध्ये आहेत ते म्हणतात, "Ma'am, we are very lucky." मग मी म्हणाले, तो दृश्य एन्जॉय करा करा आणि नक्कीच कॅप्चर करा आणि आम्हाला शेअर करा. सो सोशल मीडियामुळे आता अवेअरनेस आहे आणि एकमेकांशी आपण शेअर करू शकतो. जरी आपण इथे एशियामध्ये आहोत आणि इथे दिसणार नाहीये ग्रहण, पण काही पॅसिफिक आयलँड, प्रशांत महासागरमधले द्वीप आणि अँटार्क्टिकामध्ये जे रिसर्चर्स आहेत त्यांना मस्त दृश्य दिसणार आहे. एकतर क्लिअर स्काय, म्हणजे तिथे बघायला गेलं तर खरं तर इंटरेस्टिंगली न्यूझीलंडमध्ये वगैरे खूप क्लिअर, म्हणजे स्काय वेगळाच दिसतो दरवेळेला. म्हणजे मी नेहमी म्हणते, be it North Pole or South Pole, म्हणजे उत्तर आणि दक्षिण ध्रुवाजवळ. त्यामुळे हा खरंच नक्कीच स्पेक्टॅक्युलर असेल आणि हा दृश्य म्हणजे अगदी पाहण्यासारखा आणि परत लगेच संधी मिळणार नाहीये. या वर्षाचा तर हा या वर्षी येणारा शेवटचं ग्रहण आणि नंतर लगेच आता 31 मध्ये आपल्याला इथून भारतातून दिसणार आहे. सो ज्यांना दिसणार आहे त्यांनी नक्की बघून घ्या, इतरांनी फोटोग्राफ्स वगैरे नक्की चेक करा. Keep looking for the pictures आणि सगळ्या जणांनी हा नॅचरल फिनॉमिनन एन्जॉय करा, कारण हे काही माणसांनी केलेलं नाहीये, इथे आपलं काहीच चालत नाही निसर्गाच्या समोर.
हो.
सो this is very
अच्छा लीना ma'am, तुमचाच मुद्दा घेऊन मी निरंजन सरांकडे जाते. निरंजनजी, खगोलप्रेमींसाठी ही एक पर्वणी मानली जाते. कोणकोणत्या देशामध्ये ते पाहता येणार आहे? आता भारतीय अर्थात त्याला मुकणार आहेत, तर भारतीय नेमकं ते कसं पाहू शकतील? इंटरनेटच्या माध्यमातून काही साईट्स आपण सजेस्ट करू शकाल का जिथे त्यांना हे लाईव्ह प्रक्षेपण वगैरे पाहता येईल?
हो, हे भारतातून जरी दिसणार नसेल तरी न्यूझीलंड आहे, त्याच्यानंतर फिजी, सामोआ असे जे देश आहेत आणि मॅडमनी जे म्हटलं की दक्षिण प्रशांत महासागरातले जे बेटं आहेत तर तिथून हे दिसेल. तर त्या ठिकाणचे अनेक खगोलप्रेमी आणि भारतातले सुद्धा ज्योतिर्विद्या परिसंस्था किंवा इतर ज्या संस्था असतात तर त्या याचं ब्रॉडकास्ट करत करत असतात, तर ते आपण बघू शकतो. आणि सूर्यग्रहण ही खूप मोठी पर्वणी आहे आणि याच्याबरोबर विज्ञान प्रसाराची एक संधी सुद्धा आहे. आणि विशेषतः जे मुलं आहेत किंवा विद्यार्थी आहेत तर त्यांना आपण या माध्यमातून, या निमित्ताने हा सगळा घटनाक्रम काय आहे, आपण या मोठ्या प्रचंड अतिप्रचंड विश्वामध्ये आपण कुठे आहोत आणि पृथ्वीचं स्थान काय आहे, सूर्याचं स्थान कसं आहे, हे सगळं त्यांना सांगू शकतो. आणि या निमित्ताने विज्ञान प्रसाराची आपल्याला संधी मिळते. आणि जरी ग्रहण भारतात दिसणार नसेल तरी खगोलशास्त्राने आपलं विश्व खूप विराट आहे, त्यामुळे खगोलात कुठल्या ना कुठल्या घडामोडी सुरू असतात की जसं आत्ताच एक नवीन धूमकेतू सुद्धा आपल्याला काही दिवसांनी दिसू शकणार आहे, उल्का वर्षाव सुद्धा होत असतात. तर असे पण आपण या माध्यमातून मुलांना याच्याकडे वळवू शकतो. विज्ञानाची गोडी आहे आणि याच्यामध्ये जी मजा येते बघताना, जो आपल्याला आनंद मिळतो तो आपण विद्यार्थ्यांसोबत आणि मुलांसोबत या निमित्ताने शेअर करू शकतो आणि हा घटनाक्रम सुद्धा त्यांना समजावून सांगू शकतो, असं मला वाटतं.
अगदी निरंजनजी आणि लीनाजी, आपण दोघे सुद्धा या चर्चेमध्ये सहभागी झालात आणि अगदी सोप्या शब्दामध्ये वैज्ञानिक दृष्ट्या याचं कसं महत्व आहे आणि प्रत्येकाने ते का पाहायला पाहिजे यावर प्रकाश टाकला, त्यासाठी धन्यवाद.